देवा भाऊ तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा भाऊ तुम आगे बढ़ो, देवा भाऊ तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा. साहेब तुम आगे बढ़ो, आमदार साहेब तुम आगे बढ़ो, शिवाजी आगे बढ़ो, शिवाजी भाऊ तुम आगे बढ़ो.
आज महाराष्ट्राचं कणखर नेतृत्व आणि आमच्या या दोन हजार चोवीसचे विजयाचे शिल्पकार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आज हिंगोली येथे येत आहे. खरं तर आपल्या हिंगोलीमध्ये येत असताना सातशे पन्नास कोटी रुपयाच्या विकास कामाचं लोकार्पणसुद्धा त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यामध्ये आमचं मेडिकल कॉलेज असेल आणि आमचे विविध रस्त्याची कामं असतील, याचं लोकार्पण आदरणीय फडणवीस साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या माता भगिनी असतील, आमचा शेतकरी वर्ग असेल, आमचे कार्यकर्ते बांधव असतील, हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येणार आहेत. मी तर म्हणेन किमान पंचवीस ते तीस हजार लोकं आणि आमच्या माता भगिनी या कार्यक्रमाला येणार आहेत. आणि पुन्हा एकदा या राज्यामध्ये जो विकासाचा धडाका फडणवीस साहेबांनी लावला, ते उद्घाटनसुद्धा या ठिकाणी फडणवीस साहेबांच्या हस्ते होणार आहे. आणि एक असा नेता या महाराष्ट्राला लाभला, या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवाचं, माता भगिनीचं भाग्य या ठिकाणी मी समजेन. आणि अनेक लोकार्पण तर होणारच आहेत, पण अनेक कामाचं उद्घाटनसुद्धा आदरणीय फडणवीस साहेब करणार आहेत. आणि मी या ठिकाणी आमचे सर्व युवा मोर्चाचे कार्यकर्ते असतील, आमच्या माता भगिनी असतील आणि आमचे शेतकरी म वर्ग असेल, यांना मी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमामध्ये येऊन आपण या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढवावी वाढवावी ही या ठिकाणी विनंती करतो.